नमस्कार, मी Rajendra Gangan, lean manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओव्हर प्रोसेसिंग कशामुळे होतं, ओव्हर प्रोसेसिंग व्हायची कारणं काय असतात आणि ह्या डिफेक्टमुळे आपलं काय काय नुकसान होतं. तर क्लिअर अंडरस्टँडिंग नसतं की कस्टमरला काय हवं आहे, त्यामुळे आपण ओव्हर प्रोसेसिंग करतो. तसेच खूप सारं रिवर्कचं माइंडसेट असतं की हे तर रिवर्क येणारच आहे, असं काही खूप जणांचं माइंडसेट असतं, त्यामुळे ओव्हर प्रोसेसिंग होतं. डिझाईनमध्ये काही खूप सारे टॉलरन्स दिलेले असतात, कस्टमरला तेवढी रिक्वायरमेंटची गरज नाही आहे टॉलरन्स, तरी पण खूप ॲक्युरसी लेवल वाढवण्यासाठी किंवा हाय ॲक्युरसी दाखवायची असते, त्यामुळे खूप वेळा ओव्हर प्रोसेसिंग होतं. कम्युनिकेशन क्लिअर नसतं, म्हणजे तुम्हाला कस्टमरने काय सांगितलं आहे, कस्टमरची रिक्वायरमेंट काय आणि तुम्हाला काय द्यायचं आहे, याचं गॅप जेव्हा कम्युनिकेशन गॅप असतो, त्यांच्यामध्ये संवादाचा गॅप असतो, तेव्हा ओव्हर प्रोसेसिंग होतं. डिझाईन चुकीचं असतं, त्यामुळे ओव्हर प्रोसेसिंग होतं, म्हणजे त्याची गरजच नाही असेल अशा पद्धतीनं ओव्हर प्रोसेसिंग खूप वेळा केलं जातं. तर त्या ओव्हर प्रोसेसिंग झाल्यामुळे काय होतं की आपला जी एनर्जी आहे, आपली मॅनपॉवर आहे, आपला टाईम आहे, हा सगळं त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतो आणि आपला जो नफा आहे तो कमी होतो. तर अशा पद्धतीनं ओव्हर प्रोसेसिंग जो वेस्ट आहे त्याच्या मागची ही सारी झाली कारणं. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ओव्हर प्रोसेसिंग होऊ नये म्हणून काय काय गोष्टी कराव्यात, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.